आळेगावमध्ये होऊ घातलेली मागची जी निवडणूक होती तिचा आज निकाल, दूध संस्थेच्या निकालाच्या निमित्तानं आपण सारेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि दिगंबरजींनी सगळं मनमोकळं या ठिकाणी केलेलं आहे. पण ज्यावेळी आम्ही दादा गाव कारभारामध्ये यायचा प्रयत्न करत होतो त्यावेळी आम्ही संघर्षाच्या वाटेने चालत होतो. म्हणजे प्रत्येक संस्थेमध्ये आम्ही भांडत होतो की नवीन लोकांना संधी द्या. पण त्यामध्ये आमच्या पुढे राजू मेंबर होते, ते ग्रामपंचायतमध्ये लढत होते, डेअरीमध्ये लढत होते, संघर्ष करत होते. आणि त्यांचा उद्देश काय होता की ज्या समाजातल्या सगळ्या घटकापर्यंत त्या संस्थेच्या माध्यमातून कामं पोहोचवणं, विकास पोहोचवणं, त्यांचा लाभ करून देणं हे त्यांचा उद्देश होता. खरं तर मी निवडणुकीमध्ये या अजिबात सक्रिय नव्हतो, कारण काही गोष्टी माझ्या पाठीमागे व्यापाच्या होत्या. पण मला वाटत होतं की याच्यामध्ये हे जे काही एकतर्फी एक कलमी कार्यक्रम चाललाय ना, हा थोडासा चुकीचा आहे. म्हणजे सगळ्यांना सामावून घेऊन आपण ते केलं पाहिजे. पण ते बिनविरोध प्रक्रियेमध्ये अनेक स्वयंभू पुढारी जे होते, काही स्वयंघोषित पुढारी ज्याला म्हणतो आपण, त्या लोकांनी याला घ्यायचं, त्याला नाही घ्यायचं, इकडे दोन जागा घ्यायचा, माझा मित्र घ्यायचा, माझा सवंगडी घ्यायचा आणि असे ते पॅनल बनवायचे म्हणून त्यांच्या गमती चालल्या होत्या. त्यामध्ये दादा पण त्या प्रक्रियेत नव्हते. या निमित्तानं आता ज्येष्ठ आपले मार्गदर्शक महेश शाह पण या ठिकाणी आहेत. खूप वर्ष गावकी त्यांनी केली, गावाला एक नवा आयाम त्यांनी त्या विकासानिमित्तानं दिला. आणि मला न जाणून माझ्या वाणी साहेब आले आणि म्हणाले की तुम्ही एक समीक्षण म्हणून या निवडणुकी कसं बघता? तर मी माझी मतं फरकड वाढली होती की याच्यामध्ये लोक पुढाऱ्यांचं ऐकून निर्णय घेणार नाहीत, लोक स्वतःचं मत प्रदर्शित करतील मताच्या रूपानं आणि या ठिकाणी या पॅनलचे लोक त्या ठिकाणी निवडून येतील. आणि आज आनंद आहे की मला जे माझं भाकीत होतं किंवा मला जे वाटत होतं, लोकांच्या मनातल्या ज्या भावना होत्या ते या तीन विजयी उमेदवारांच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. त्यांचा प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो. आणि ते लोक आपल्या गावचीच आहेत. म्हणजे दादा म्हणायचे याच गावच्या बोरी, याच गावच्या बाबळी. दादांना त्याच्यामध्ये उडी घेतली आणि निवडणुकीचा रंगच बदलला आणि लोकांना वाटायला लागलं की दादा म्हणतात म्हणजे काहीतरी याच्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे. दादा खोट्याला कधी पाठीशी घालणार नाही आणि खऱ्या माणसांना पुढे केल्याशिवाय राहणार नाही. आणि दादांनी पाहिलं पण नाही कोण कुठला कसा उभा राहिला, फक्त आले आणि म्हणले मी आहे, पाठीवर हात ठेवला आणि जादू झाली. आणि लोकांच्या मनामध्ये एक भावना पसरली की बदल आणि याच्यामध्ये राखणदार काही लोक त्या ठिकाणी पाठवले पाहिजेत. आणि म्हणून या तीन लोकांची निवड त्या ठिकाणी केली. आमचे योगेश फार थोड्या मतानं, म्हणजे मला ते वाईट वाटलं की 395 म्हणजे अगदी 60 मताचा फरक होता, तो पण त्या ठिकाणी आत गेला असता. आणि आज एक गोष्ट पाहायला मिळाली की ते समोरचे लोक आहेत ते आपलेच आहे. म्हणजे मी काही आता ह्या बाजून नव्हतो आणि त्या बाजून नव्हतो, माझं मला एक स्वतःचं मत आहे ते मी मांडत होतो. त्या लोकांना तो विजयोत्सव किंवा साजरा करता येतो दादा आता.
हा त्यांचा पराभव आहे.
तरी करतोय.
त्यांना आनंद साजरा नाही करता येत. ते सगळे उमेदवार आता घरी गेलेत आणि आता बाकीचे जे आहे ते कुठे जातील माहित नाही, पण ते बाकीचे घरी गेलेत. आता परिस्थिती अशी आहे की माझं म्हणणं काय होतं, सोसायटीमध्ये नवीन टीम दिली, चांगलं काम उभं राहिलं. शाळेमध्ये पण नवी टीम दिली, तुम्ही काही जुने घेऊन नवी दिली, बऱ्यापैकी नव्या लोक हातकार बदला, ठीक आहे, चांगलं काम सुरू आहे. पतसंस्थेमध्ये पण आपण नवी टीम दिली महात्मा फुलेमध्ये, चांगलं काम त्यांनी ठेवी वाढलं, काम सुरू झालं. ग्रामपंचायतीमध्ये आम्ही नवीन लोक आलो, एक नवा अजेंडा घेऊन आलो, ते काम करत राहिलो. डेअरीमध्ये पण असं नव्या लोकांना विश्वासामध्ये घेऊन कोणाला गृहीत न धरता, हा मी घेतला माझा आहे माझा ऐकल, तो घेतला तो माझा आहे माझा ऐकल म्हणून घ्यायचा, या भूमिकेतनं लोकांना न घेता ज्याचं टॅलेंट आहे ते वापरून घ्यायला पाहिजे. गावामध्ये ज्याला ज्यातली अक्कल आहे तो माणूस त्या पदावर घेतला पाहिजे आणि त्याला त्याचं टॅलेंट एक्सपोज करायला आपण जागा दिली पाहिजे. हे ते न करता माझ्या मर्जीतले दोन, तुझ्या मर्जीतले दोन. आणि दादा मी कायम सांगतो, इथं कोणी राजा नाही, मतदार हा राजा आहे. जे कोण राजा राजा म्हणून घमंड होते ना काही लोकांच्या मनामध्ये, ती संपलेली आहे, संपवली लोकांनी. पण वाईट ही पण गोष्ट झाली की सोसायटीच्या निमित्ताने मी दादांना आम्ही सगळेजण एक ओबीसी समाजाचं आपल्याला त्या ठिकाणी एक जागा द्यायची, कोणाला द्यायची माहित नाही पण द्यायची, यासाठी मी 3 दिवस संघर्ष करत होतो. गावगाडा बिघडला नाही पाहिजे, गावची घडी विस्कटली नाही पाहिजे, आपण सगळे गोंड्या गोंड्या राहतो, सगळ्या भागाला न्याय देता आला पाहिजे आपल्याला. आणि म्हणून मी त्या सोसायटीच्या प्रक्रियेमध्ये खूप प्रयत्न करून एक जागा निलेशीच्या रूपाने आपण त्यावेळी जागा दिली. तसं इथं व्हायला पाहिजे होतं. आपण एक जर जागा घेतली होती, एक जागा निवडून यायला पाहिजे होती, त्या लोकांनी ती जागा जर ताकदीने पॅनलमध्ये घेतली तर ती निवडून आणायला पाहिजे होती. कारण ही भावना दादा पुसत नाही. मग त्या निमित्तानं काय होतं, कुठेतरी पार्सलिटीचा प्रकार आपण करतो असा डाग आपल्यावर होतो. ती पण एक शल्य या निवडणुकीनिमित्तानं माझ्या मनात तरी आहे, कारण त्यामध्ये आपण त्या लोकांना समावेश करतो, मग त्यांना जर निवडून आलं तर म्हणजे त्यांना फसवतो आपण. ही नैतिक जबाबदारी त्या पुढाऱ्यांची आहे की त्यांनी अशा प्रकारे जी नवीन नवीन पोरं त्यामध्ये घ्यायची. आज आता मी काही नावं घेतली होती, त्यामध्ये ती पोरं पडली निवडणुकीमध्ये, त्यांना वाईट वाटतं ना, त्यांनी लढायची शक्ती राजू मेंबर सगळ्या एखाद्याकडे असती, सगळ्यांकडे ती परत लढायची इच्छा उरत नाही दादा, त्याची उमेद संपून जाते त्यांची. मग दिगंबर असेल किंवा आता याच्यावर ही लोक फायटर आहे, आम्ही सगळे, आम्ही नाही घाबरत, आम्ही परत परत लढतो, काय करायचं ते करतो. सगळ्यांना ते नसतं, ते लोक खचून जातात, प्रक्रियेतून बाहेर पडतात आणि मग त्या त्या लोकांना पुन्हा पुन्हा फावलं जातं. असं न होता नव्या पोरांना, नव्या टीमला, नव्या उमेदीला आपण वाव दिला पाहिजे आणि तो देत नाही आपण बऱ्याचदा. असं घडतं गावामध्ये. दादा नेतृत्व करायला ठरवलं, शाळेला फॉर्म नाही भरला, देवस्थानाला नाही गेले, ठीक आहे ना, मग तुम्ही पालकत्व म्हणून काम करा ना. मी मागच्या वेळी पण म्हणालो की मी आहे म्हणजे वसुली होईल आणि मी नसलो का ती डेअरी बुडायला चालेल, असं कसं पालकत्व तुम्हाला स्वीकारता येईल? पालकाचा अर्थ असा होतो, मी असो नसतो, मी तुमच्या मागे उभा आहे, कोण थकवले पैसे मला घेऊन जा, मी पैसे काढतो, या मी असलो तर गाव चालणार आहे, नाही तर मी नसलो तर गावात वाटोळ होईल, असं कोणत्या पुढाऱ्यांना म्हणता कामा नये. आणि तसं प्रकार या ठिकाणी दिसायला पाहायला मिळाला. पण ठीक आहे, आता ती पण आपली गावची माणसं, निकाल लागला, निकाल आपण स्वीकारू, त्यांनाही शुभेच्छा देऊ. या 3 लोकांनी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी चाललेला कारभार गवळ्यांसाठी पारदर्शीपणाने केला पाहिजे, ही अपेक्षा सगळ्यांची आहे.
याच्याबरोबर जे ताकदीनं लढले, जे पराभूत झाले, आज त्या माणसांनी जीवाचं रान 8 दिवस केलं आणि तुम्हाला त्या ठिकाणी विजयामध्ये रूपांतर होण्याकरता तिथपर्यंत आणलं. त्यांचे पण आपण मनापासून कोणीतरी पायात दगड झाल्याशिवाय कोणतरी कळस त्या ठिकाणी कोणा चढवता येत नाही. दादासारख्या माणसाचा आपण 100 आभार मानले पाहिजे तुम्ही लोकांनी. आणि खूप कष्ट ताईनं पण आज अख्खा दिवस बुतूर बसून होत्या. शेट पण या ठिकाणी 3-4 दिवस या ठिकाणी गावात आहेत. त्यांना कळकळ आहे डेअरीची की कुठल्याही संस्थेमध्ये विरोधामध्ये ताकदीची माणसं असतील तर तिथे गैरकारभार घडत नाही, ते राखण चांगलं त्या ठिकाणी होतं. आणि ही भूमिका या लोकांना आता वठवायची आहे. आणि ती लोक गैरकारभार करतील असे आपलं म्हणायचं नाही, अधिकाधिक चांगली प्रगती कशी करतील याकडे आपल्याला बघायचं. या निमित्ताने या सगळ्या विजयी उमेदवारांचं, त्यांचं आणि यांचं सगळ्यांचं मी गावच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. आणि आता या सगळ्यांचे कष्ट घेतले त्या सगळ्यांचा आभार. मी जे पाहिले सगळ्यांमध्ये की खूप चांगलं काम त्या ठिकाणी महेंद्र शेठ सारख्या माणसाला लीड केलं. पार्टी चेअरमनने जर पहिल्या दिवसापासून एकदा माणूस दुखावला ना की तो मग चिडी जातो आणि मग त्याचे हे परिणाम पाहायला मिळतात. कुठेतरी पाडेकर मतदान नाही किंवा काय असं नाही केलं पाहिजे. एखाद्या भागात 3-3 लोक घ्यायचे, एखाद्या भागात एकही घ्यायचं नाही. मग असं स्थान देता आलं पाहिजे समाजामध्ये सगळ्या लोकांना आपलं. आणि ती भूमिका घेण्याची ताकद पुढाऱ्यामध्ये जर नसेल तर हा निकाल असा पाहायला मिळतो. आज ते विजयी जल्लोत्सव साजरा करू शकत नाहीत, ही त्यांचा आज तसा नैतिक पराभव आहे. त्यामुळं हरकत नाही, सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि या प्रक्रियेमध्ये मी नव्हतो पण तुम्हाला शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आलो. चांगलं काम घडेल. जिथं कुठे प्रशासकीय अडचणी येतील, तांत्रिक अडचणी येतील, मी सभासद आहे त्यामुळे काही अडचण नाही. मला कधी हाक मारा, टेक्निकल अडचणी असतील तर मी कधी हजर आहे. कोणी वाकडं वागलं काय केलं, कोणाला नीट करायचं असेल तरी मला हाक मारा. प्रशासकीय बाबत आपण ते करू, पण संस्था टिकली पाहिजे, संस्था पुढे गेली पाहिजे, गवळी जगला पाहिजे, गवळ्यात हीच जोपासला पाहिजे, हीच भावना आणि भूमिका सगळ्यांची आपल्या आहे. ते सगळ्यांना शुभेच्छा देतो. एकदम.